परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी रिक्षाचालकांसाठी मोठी घोषणा केली आहे. आता पासष्ट वर्षांवरील रिक्षाचालकांना दहा हजार रुपयांचं अनुदान देण्यात येणार आहे. मुंबईमध्ये आनंद दिघे महामंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत या निर्णयाची घोषणा करण्यात आली. राज्यातील एक लाखापेक्षा अधिक रिक्षाचालकांना याचा फायदा होणार आहे, परंतु हे अनुदान एकदाच देणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केले. तसंच पाच वर्षांपूर्वीची नोंदणी असलेले पासष्ट वर्षांच्या पुढील रिक्षाचालक या अनुदानास पात्र असतील असंही स्पष्ट करण्यात आले. आनंद दिघे महामंडळाच्या बैठकीत बोलताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आम्ही कल्याणकारी मंडळ निर्माण केलं असून या मंडळाच्या माध्यमातून जे आदर्श रिक्षा चालक आहेत त्यांना आम्ही पुरस्कार देणार असल्याचंही सांगितलं. पाच वर्षांपूर्वीची नोंदणी असलेले पासष्ट वर्षांच्या वरील जे काही रिक्षा चालक आहेत त्यांना आम्ही प्रत्येकी दहा हजार रुपयांचं अनुदान देणार आहोत. आजच्या घडीला राज्यात चौदा हजार तीनशे सत्याऐंशी रिक्षा चालक हे पासष्ट वर्षांवरील असून त्यांना यावर्षी आम्ही दहा हजारांची रक्कम देणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी दिघे यांच्या नावानं मंडळ स्थापन केल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं. धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा मीटर्स टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ असं त्याचं नाव असणार आहे. या महामंडळासाठी पन्नास कोटी रुपयांची भरघोस तरतूदही करण्यात आली आहे. सत्तावीस जानेवारी हा वर्धापन दिन असेल. या लोगोचं प्रकाशन एक मार्च रोजी करण्यात येणार आहे. या महामंडळाचं ठाण्यात मुख्य कार्यालय असणार असून परिवहन मुख्य कार्यालयात भूमिपूजन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन होईल. राज्यातील एक लाखांपेक्षा रिक्षाचालकांना याचा फायदा होईल. त्यांच्यासाठी वेगळी बँक निर्माण करण्याचाही मानस आहे. याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहेत. मंडळाचे पाचशे रुपये भरून सभासद सदस्य होण्यासाठी भरावे लागतील. वर्षाला तीनशे रुपये फी द्यावी लागेल. बोगस रिक्षा चालकांवर कठोर कारवाई केली जाईल. सर्वांनी नोंदणी केली तर सदुसष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक पैसे येतील असंही प्रताप सरनाईक यांनी सांगितले.